तर नमस्कार मित्रांनो, Gaganbavda explorer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण माननीय दत्ताजीराव मोहिते पाटील माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तिसंगी या शाळेमध्ये आलेलो आहे.
पाऊस पाणी आणि आपला गगनबावडा या सिरीजमध्ये सर्प जनजागृती हा विषय घेऊन आपण आज या शाळेमध्ये आलेलो आहे. अलीकडील काळात आपल्या देशामध्ये सर्पदंशाच्या घटनांमध्ये अधिक वाढ झाली असल्याने सर्पदंश हा अतिशय गंभीर विषय बनला असून त्यामध्ये शेतकरी आणि ग्रामीण भागातील नागरिक यांचा प्रामुख्याने समावेश आहे. यामुळे त्यांच्याविषयी जनजागृती होणे अत्यंत गरजेचे आहे आणि हे जनजागृतीचे कार्य गेले तब्बल पाच वर्ष आपण अनेक शाळा, कॉलेज, महाविद्यालये तसेच स्थानिक स्वराज्य संस्था, त्याचबरोबर ग्रामपंचायती यांच्याद्वारे आपण करत आहोत आणि हाच उद्देश घेऊन आज आपण या शाळेमध्ये आलेलो आहोत. चला तर मग आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
कोणत्या वेळी कोणता प्रसंग आपल्यासोबत होईल हे सांगता येत नाही. ह्यासाठी आपल्याला सापांची किंवा आपल्या आजूबाजूला असलेल्या प्राण्यांची माहिती असणं गरजेचं आहे.
त्यामुळे काय काय करायचं आपल्याला, आपल्या घरात असणारी जी वृद्ध माणसं आहेत त्यांना सुरक्षित ठिकाणी, त्याबरोबर प्राणी आपलं जनावर वगैरे आहेत किंवा पाळीव प्राणी आहेत, कुत्रं मांजर, यांना बाजूला घ्यायचं आहे. आलं का लक्षात? तुम्ही त्याला डिचायला जायचं नाही. तुम्हाला साप ओळखतात का नाही? साप आपल्याला ते कळत नाही. हा साप निशाचर असल्यामुळे रात्रीच्या वेळेस बाहेर पडतो आणि ह्याचं जे आतापर्यंत जेवढ्या पण केसेस आहेत आपल्या भागात, ह्या रात्री झोपल्यानंतर अंथरुणात चावलेला, चावल्यावर काहीतरी उपचार करणं त्याच्यापेक्षा हे महत्वाचं आहे, लक्षात घ्या. बरोबर आहे का? आता हे झालं, साप घरात आल्यावर काय करणार? आता साप कुणाला तरी चावलाय, आता काय करणार?
साप आल्यानंतर काय करायचं, त्याचबरोबर साप चावल्यानंतर काय करायचं, बरीच माहिती, इत्थंभूत माहिती चांगल्या पद्धतीने दिलेली आहे.
ही चांगली, खूप चांगली माहिती सांगितली आणि त्यांनी आम्हाला विविध प्रकारच्या सापांची माहिती दिली, तर त्यांचे धन्यवाद.
तर आमचं हे कार्य आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.